हॅलो गाईज, नमस्ते, श्री स्वामी समर्थ. तुमची पण चकलीची भाजणी नीट नाही बनत ना, तर हा स्पेशल व्हिडिओ तुमच्यासाठी. तर चला आपण चकलीची भाजणी कशी केली ती पाहूया. चला.
हे बघा, आपण हे दीड किलो रेशनचे तांदूळ घेतले चकली भाजणीसाठी. तर आपण हे तांदूळ आता धुवून पंख्याच्या हवेखाली सुकवून घेणार आहोत. आता हे आपण घरातच पंख्याच्या हवेखाली सुकवून घेणार आहोत, उन्हात घालायचे नाही आहेत हे तांदूळ, पंख्याच्या हवेखाली सुकवायचे. हे आपण चकलीसाठी दीड किलो तांदूळ धुतले होते, ते आता सुकवून घेतले आपण पंख्याच्या हवेखाली. आता हे दीड किलो तांदूळ आहेत, पाव किलो चण्याची डाळ, पाऊण वाटी हे गहू आहेत, शंभर ग्रॅम ज्वारी, शंभर ग्रॅम मुगाची डाळ, हे अर्धी वाटी धणे आहेत, हे अर्धी वाटी साबुदाणे घेतले, हे वाटी भरून पोहे घेतले आणि ही छोटी वाटी अर्धी वाटी उडदाची डाळ घेतली, ओवा घेतला इथे, दालचिनी घेतली, पंधरा वीस काळी मिरी घेतली आणि पंधरा वीस लवंग घेतल्यात. आता हे सगळं सामान आपण वेगवेगळं भाजून घेणार आहोत आणि आणि भाजताना हे सामान व्यवस्थित गुलाबीसर रंगावर भाजायचे, करपलं पण नाही पाहिजे आणि कच्चं पण नाही राहिलं पाहिजे, अशी व्यवस्थित भाजणी भाजून घ्यायची. ते मी पुढे दाखवतेच तुम्हाला आता भाजताना. भाजल्यानंतर धान्य मी ह्या परातीत काढून ठेवणार आहे. त्यासाठी इथे एक कॉटनचा कपडा घेतलाय मी त्याच्यात टाकून, कारण आपल्या धान्याला गरम घाम आला नाही पाहिजे आणि धान्य ओलं नाही झालं पाहिजे, म्हणून असा कॉटनचा कपडा घेऊन त्याच्यावर सगळं भाजलेलं धान्य टाकायचं. हे बघा, कढई आपली गरम झाली आहे. आता आपण तिच्यात पहिल्यांदा तांदूळ टाकून घेणार आहोत. आता तांदूळ जास्त आहेत, ते एकदाच भाजून होणार नाहीत, म्हणून आपण थोडे थोडे करून दोन वेळा भाजून घेणार आहोत ते. आता हे तांदूळ हलवत असे सारखे व्यवस्थित एकसारखे भाजून घ्यायचे, कच्चे नाही राहिले पाहिजेत. तांदूळ आता भाजून झालेत, त्याचा कलरही बदललाय आणि आपण आता असे मुठीत धरले ना तर खूप असा चटका जोरात बसतोय. असे झाले ना की समजायचे आपले तांदूळ भाजून तयार झालेत. आता आपण हे तांदूळ काढून घेणार घेणार आहोत आणि राहिलेले तांदूळ पण अशाच प्रकारे भाजून घेणार आहोत.
साबुदाणे स्लो गॅसवर व्यवस्थित भाजून घ्यायचे. साबुदाण्याला थोडा जास्त वेळ लागतो भाजायला, बाकीचे धान्य पटपट भाजून होतात. आता मी साहित्य सांगताना तुम्हाला बडीशेप सांगायची विसरले होते, तर आपल्याला दोन चमचे बडीशेप पण घ्यायची आहे त्याच्यात. आता आपण हे सगळं एकत्रच भाजणार आहोत. बडीशेप, हा खडा मसाला आणि ओवा थोडंसं गरम करून घेणार आहोत. आता मी गॅस बंद केलाय, फक्त या कढईत, गरम कढईतच हे भाजून घेणार आहे. आता आपली सगळी भाजणी भाजून तयार झाली. आता आपण ही पूर्ण थंड करून घेणार आहोत आणि नंतर आपण घरघंटीवरनं दळून आणणार आहोत. आणि मोठ्या चक्कीत जर तुम्ही देणार असाल तर डाळीवरच भाजणी दळायची. भाजणी कधी गहू बाजरीवर दळायची नाही. आणि भाजणी दळून आणल्यानंतर कधीही लगेच चकल्या करायच्या नाहीत तिच्या. एक दिवस ती मुरू द्यायची भाजणी आणि नंतर चकल्या करायच्या तिच्या. छान होतात आपल्या. भाजणी आपली आता पूर्णपणे थंड झाली. आपण आता ही चक्कीमध्ये टाकून घेणार आहोत. तिथे ही एक नंबरची जाळी मी लावणार आहे आणि भाजणी दळून घेणार आहे. गव्हाचं पीठ आपण ज्या चाळणीने द दळतो ना तीच चाळणी लावायची. हे बघा, आपली चकली भाजणी तयार आहे. मी चक्कीतून काढून घेतली. छान सुगंध सुटलाय तिचा. आता चकल्या आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघूया.
जर तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.